सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 22 फेब्रुवारी 2025. Powered by VP Creation Satara, advertisement marketing PR. 10वी board परीक्षेस प्रारंभ. जिल्ह्यातील 116 परीक्षा केंद्रांवर परीक्षा सुरळीत सुरू. सातारा जिल्ह्यामध्ये 10वीची परीक्षा शुक्रवारी शांततेच्या वातावरणात सुरू झाली. जिल्ह्यातील 38,482 विद्यार्थ्यांनी 116 केंद्रावरून मराठी भाषेचा पहिला पेपर दिला. पहिला दिवसाचा पेपर विनाव्यत्यय पार पडला. पहिला पेपर असल्याने सातारा शहरातील अनेक शाळा महाविद्यालयांमध्ये पाल्याला सोडण्यासाठी पालकांची मोठी गर्दी झाली होती. खुनाची सुपारी घेणाऱ्या संशयितांकडून कास मार्गावर गोळीबाराचा सराव. विधानसभा निवडणुकीतील मारहाणीच्या वादातून धीरज डाणे यांचा खून करण्याची सुपारी दिल्याप्रकरणी काही संशयितांना अटक झाली असून त्यांना न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली आहे. तपासादरम्यान कास मार्गावरील यवतेश्वर परिसरात संशयितांनी गोळीबाराचा सराव केला अशी माहिती सातारा शहर पोलिसांनी दिली आहे. खानापूर तालुका वाई येथे रेशन धान्याचा अपहार करत विक्री केल्याप्रकरणी रेशन दुकानदारावर गुन्हा. रेशन दुकानदारांनी लाभार्थ्यांच्या हक्काचे 1,41,000 रुपयांचे धान्य अपहार करत बाजारात विकल्याप्रकरणी वाई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राजेंद्र सुभेदार जाधव, खानापूर, तालुका वाई असे आरोपीचे नाव आहे. 9 लाखांच्या फसवणूक प्रकरणी 3 जणांविरोधात साताऱ्यात गुन्हा. आमच्याकडे स्कीममध्ये पैसे गुंतवल्यास रकमेचे दुप्पट पैसे अथवा दुप्पट रकमेचे सोने मिळेल असे आमिष दाखवून 9 लाखांची फसवणूक केल्याप्रकरणी तिघांविरोधात सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. धन्यकुमार गोरख माने, शरयू धन्यकुमार माने, राहणार राजगुरुनगर, सध्या राहणार संगमनेर खेड व प्रतीक्षा सिद्धार्थ गडांकुश, राहणार चिंचनेर, तालुका सातारा अशी गुन्हा दाखल झाल्याची नावे आहेत. अनुराधा विशाल लोहार, वय 27, राहणार आंबेवाडी, तालुका सातारा यांनी फिर्याद दिली आहे. मेकअप करायला आली आणि दागिने घेऊन गेली. साताऱ्यातील शाहूपुरी पोलीस ठाण्याकडून गुन्हा उघड. सातारा शहरातील शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरामधून 4 लाख रुपयांचे सोन्याचे दागिने चोरी झाल्यानंतर पोलिसांनी या प्रकरणी एका महिलेला ताब्यात घेऊन चोरीचे सोने जप्त केले आहे. संशयित चोर महिला मेकअप करायला आल्यानंतर ही चोरी केली असल्याचे समोर आले आहे. 5 तोळे वजनाचे 4 लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आरती शहादेव केंगार, वय 19, राहणार शनिवारपेठ, सातारा या महिलेने चोरून नेले. या प्रकरणी नम्रता युवराज अडसूळ, वय 38, राहणार शाहूपुरी, सातारा यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक 19 फेब्रुवारी रोजी घरातून सोन्याचे दागिने चोरी झाल्याचा गुन्हा अडसूळ यांनी नोंदवला होता. शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस अंमलदार यांनी घटनास्थळी जाऊन फिर्यादी नम्रता अडसूळ यांच्याकडून घटनेची माहिती घेतली असता बुधवारी घटनेच्या दिवशी अडसूळ यांच्या घरी मेकअप करण्याकरता आरती केंगार ही महिला आली होती. या व्यतिरिक्त अडसूळ यांच्या घरी कोणीही आले नसल्याने पोलिसांनी आरती केंगारला पोलीस ठाण्यात बोलवून अधिक चौकशी केली. सुरुवातीला तिने उडवडीचे उत्तर दिल्याने तिला या गुन्ह्यात अटक करण्यात आली होती. त्यानंतर तिला विश्वासात घेऊन तिच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने अधिक विचारपूस केली असता तिने या गुन्ह्यातील सोन्याचे दागिने चोरी केल्याची कबुली दिली आहे. अशा प्रकारे शाहूपुरी गुन्हे प्रकटीकरण शाखेने सोन्याचे दागिने चोरी करणाऱ्या महिला आरोपीला ताब्यात घेऊन तिच्याकडून चोरीस गेलेले 5 तोळे वजनाचे 4 लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने हस्तगत करून चोरीचा गुन्हा उघडकीस आणला आहे. महू धरणग्रस्त 27 फेब्रुवारी रोजी जलसमाधी घेणार, धरणावर बेमुदत उपोषण सुरू. महू धरणग्रस्त आपल्या न्याय हक्कांसाठी आणि बाधित गावांच्या पर्यटनदृष्ट्या विकासासाठी आक्रमक झाले असून त्यांनी महू धरणावर गुरुवारपासून बेमुदत उपोषण सुरू केले आहे. आमच्या मागण्यांचा सकारात्मक विचार न केल्यास प्रसंगी 27 फेब्रुवारीला जलसमाधी घेणार असल्याचा इशारा आंदोलकांनी दिला आहे. कराड ढेबेवाडी रस्त्यावर डंपर अंगावर गेल्याने पत्नी ठार, पती जखमी. कराड ढेबेवाडी रस्त्यावर मालदन स्टॉप येथे डंपरने दुचाकीला पाठीमागून धडक दिल्याने दुचाकीवर बसलेली महिला रस्त्यावर पडून तिच्या अंगावरून डंपरचे चाक गेल्याने महिला जागीच ठार झाली, तर दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला आहे. शुक्रवार दिनांक 21 फेब्रुवारी रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास कराड ढेबेवाडी रस्त्यावर मालदान स्टॉपजवळ शशिकांत विष्णू पाटील व जयश्री शशिकांत पाटील, राहणार गुंडे दिंदेवाडी, तालुका पाटण हे पती पत्नी भाजीपाला विक्रीसाठी मोटारसायकलवरून ढेबेवाडी जात होते. यावेळी डंपरने धडक दिल्याने हा अपघात झाला. देऊरचे रेल्वे गेट आज दिनांक 22 फेब्रुवारी रोजी सकाळी 7 ते रात्री 11 वाजेपर्यंत राहणार बंद. दहावी बोर्डाच्या परीक्षार्थींनी काळजी घेण्याचे प्रशासनाचे आवाहन. लोणंद सातारा मार्गावरील देऊर, तालुका कोरेगाव येथील रेल्वे फाटक क्रमांक 47 शनिवार दिनांक 22 फेब्रुवारी रोजी सकाळी 7 वाजल्यापासून ते रात्री 11 वाजेपर्यंत वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आले आहे. तरी दहावीच्या परीक्षार्थींनी खबरदारी घेण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. वाहन चोरीतील सराईत गुन्हेगार फलटण पोलिसांकडून जेरबंद. वाहन चोरीचे 100हून अधिक गुन्हे दाखल असलेल्या सराईत चोरट्याला फलटण पोलिसांनी पाठलाग करून शिंगणापूर घाटात जेरबंद केले. दरम्यान त्याच्याकडून चोरीतील दुचाकी जप्त करण्यात आली आहे. युवराज आकोबा निकम, राहणार पिंपोडे बुद्रुक, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा असे अटक केलेल्या संशयिताचे नाव आहे. जबरी चोरी प्रकरणी चार संशयितांना वाई पोलिसांकडून अटक. वाई येथे सोने चांदीच्या कारखान्यात धाक दाखवून झाली होती चोरीची घटना. वाई सराफ बाजारातील सोन्याचे दागिने बनवणाऱ्या कारखान्यातील कामगारांना पिस्टल व कोयत्याचा धाक दाखवून झालेल्या जबरी चोरी प्रकरणी चार संशयितांना जेरबंद करण्यात वाई पोलिसांना यश आले आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.